कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
सिंधुदुर्गच्या दोडामार्ग तालुक्यातील झोळंबे गावात 15 फूट किंग कोब्रा आढळून आला. सर्पमित्र विठ्ठल गवस यांनी त्याला पकडून वन विभागाच्या ताब्यात दिलं. त्यानंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. रविवारी 27 एप्रिलला सायंकाळच्या दरम्यान हा किंग कोब्रा रस्त्यावर फिरत असल्याचं झोळंबे येथील गावकऱ्यांना दिसलं. त्यांनी गावातील सर्पमित्र विठ्ठल गवस यांना या घटनेची माहिती दिली. गवसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पोहोचताच गवस यांना हा किंग कोब्रा असल्याचं लक्षात आलं. हा साप जवळपास 15 फूट लांबीचा होता. इतका मोठा साप पाहून उपस्थित गावकऱ्यांची भांबेरी उडाली होती. परंतु सर्पमित्र विठ्ठल गवस यांनी हा किंग कोब्रा अतिशय शिताफीनं पकडला. या घटनेची माहिती दोडामार्ग वनपरिक्षेत्र विभागाला कळवण्यात आली. काही काळातच वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झालं. वन विभाग आणि सर्पमित्र गवस यांनी तात्काळ या सापास त्याच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त केलं. हे संपूर्ण रेस्क्यू कार्य दोडामार्ग वनपरिक्षेत्र अधिकारी वैशाली मंडल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.